हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या एपिसोडला सुरुवात करूयात. भावना तिच्या रूममध्ये रडत बसलेली आहे आणि वीणा तिला समजवण्यासाठी रूममध्ये आलेली आहे. वीणा भावनाला म्हणत असते की भावना, हे सगळं काय आहे? तर आता भावना वीणाला म्हणत असते की वहिनी, मी आता थकले आहे गं आणि तुम्हाला माझ्या मनातलं कळतं ना गं, मग हे सगळं कशासाठी? तर आता वीणा तिला समजावत असते. वीणा म्हणते की मला माहीत आहे भावना, तुझ्या मनात हे सगळं नाही आहे, पण लवकरच तुझ्या मनात पण हे सगळं येईल. तुला माहिती आहे अगं, कुठलेच नवरे बायकोसाठी एवढं करत नाही आहे, पण मी सिद्धूला तुझ्यासाठी तुझ्यावर प्रेम करताना पाहिलं आहे. अगं असा कुठलाच नवरा पाहिला नाही आहे की जो आपल्या होणाऱ्या बायकोसाठी असा वाऱ्यात वगैरे पावसात वगैरे बाहेर उभा राहिला होता आणि तेही 2-4 दिवस. भावना, तू विचार कर ना गं, नवरे कसे असतात, पण सिद्धू तसा नाही आहे. सिद्धू तुझ्यावर प्रेम करतोय. खरं तर प्रेम अशा व्यक्तीवर करावं जो आपल्यावर मनापासून प्रेम करतो. वीणा भावनाला समजावत असते आणि वीणा भावनाला हे देखील म्हणते की कुठलाच नवरा असा बायकोसाठी वटपौर्णिमेची पूजा नाही करत. सिद्धू एक वेगळाच आहे आणि तो तुझ्यावरती प्रचंड प्रेम करतो आणि त्याचमुळे आम्हाला आनंद होतोय की तुझं लग्न सिद्धूबरोबर होतंय. भावनाला माहीत आहे की संतोषदादाचं वहिनीवर अजिबात प्रेम नाही आहे आणि त्यामुळे वहिनीला हे रिअलाईज होतंय. त्यानंतर भावना याच्यावरती विचार करते. इकडे आता सिद्धू जो आहे तो आरतीला सांगत असतो की वहिनी, भावना मॅडमच्या हातावर हीच मेहंदी काढा. तर आता आरती जी आहे ती सिद्धूला म्हणत असते की ठीक आहे. इकडे सिद्धू जो आहे तो भावनाच्याच विचारामध्ये गुंगलेला आहे. तर त्यावेळी सिद्धूला त्याच्यासमोर भावना दिसते आणि भावना त्याच्यासमोर असं मस्तपैकी रेडी होऊन आलेली आहे आणि त्याची नजर फक्त त्याच्यामध्येच असते. त्यानंतर आता वीणा तिथे येते आणि सिद्धूला म्हणू लागते की काय मग जावई बापू, काय विचार चाललाय? तर तेवढ्यात भावना जी आहे ती साडी वगैरे नेसून आलेली आहे आणि मस्तपैकी रेडी पण झालेली आहे. त्यानंतर भावनाचा मूड नसतो पण तरीही सगळ्याच्या आनंदासाठी भावना रेडी होऊन आलेली आहे मेहंदी काढण्यासाठी. तर आता सगळ्या बायका हॉलमध्ये बसलेल्या असतात. त्याचवेळी आता मेहंदी काढायला सुरुवात करते आरती आणि त्याचनंतर थोड्याच वेळाने जानूसुद्धा तिथे पोहोचते. जानू पोहोचल्यानंतर आता इथे जानू तिला सरप्राईज देते. हे पाहून तिला आनंदच होतो. सगळेजण आता इथे मेहंदी काढत असतानाच इथे गाणे वगैरे स्टार्ट करतात आणि आजी सगळ्यात अगोदर डान्स करायला सुरुवात करते. आजीबरोबर आता जानू देखील इथे डान्स करू लागते आणि जानू बरोबर जयंतसुद्धा आता इथे नाचू लागतो आणि सगळे मिळून आता मस्त एन्जॉय करतात. आणि त्याचनंतर आता इकडे सगळेजण असेच बराच वेळ एन्जॉय करत असतात डान्स. त्यावेळी आता भावनाच्या चेहऱ्यावर अजिबात स्माईल नसते आणि लक्ष्मी जी आहे ती भावनाच्या चेहऱ्याकडे पाहत असते, कारण भावनाच्या मनात अजिबात हे लग्न करायचं नसतं तरीसुद्धा तिला हे लग्न करावं लागत आहे. इकडे हरीश जो आहे ह्या सगळ्यांकडे पाहत असतो, कारण हे सगळे खूपच उत्साहाने डान्स करत असतात, पण त्याला मात्र राग येत असतो.
त्यानंतर आता इकडे पुरुष मंडळी सगळेजण रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यानंतर संतोष जो आहे तो बाबांना म्हणत असतो की बाबा, तुम्हाला तर त्या सिद्धूचा खूप राग यायचा आणि आता असं अचानक लग्न वगैरे, काय गरज आहे या सगळ्याची, अशी मेहंदीचं फंक्शन वगैरे करण्याची? तर आता इथे बाबा जे आहेत ते संतोषला म्हणतात की हे बघ संतोष, जे झाले ते झाले, पण आता मी सिद्धूला माफ केले. मला माहीत आहे सिद्धूची चूक खूप मोठी आहे, पण तरीसुद्धा सिद्धू एक चांगला मुलगा आहे. त्यानंतर आता हरीश जो आहे तो मध्येच बोलू लागतो, म्हणत असतो की बाबा, मला माहीत आहे तुम्हाला मुलीच्या आनंदापुढे काहीच दिसत नाही, मुलीसाठी हे करायचे, मुलीच्या लग्नात ते करायचे, फक्त एवढंच तुमचं चाललेलं असतं, तुम्हाला मुलांचं काहीच पडलेलं नाही आहे, असं हरीश इथे बाबांना बोलू लागतो. पण बाबा जे आहेत ते हरीशला म्हणतात की हे बघ हरीश, असं काहीच नाही आहे. पण त्यानंतर आता इथे बाबा जे आहेत ते जयंतला विचारतात की जयंत, तुला काय वाटतं, सिद्धूबरोबर भावनाचं लग्न व्हायला पाहिजे की नाही? तर त्यावेळी आता जयंतला विचारल्यानंतर जयंत जरा विचार करतो. जयंत बोलतो की बाबांनी हा डिसिजन घेतला आहे म्हटल्यानंतर बरोबरच असेल. त्यामुळे जयंत बोलतो की ठीक आहे बाबा, भावनासाठी सिद्धूच बेस्ट आहे आणि तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला आहे. त्यानंतर आता बाबा म्हणतात की ठीक आहे, आता आपले हे फंक्शन चांगले पार पडले पाहिजेत, आपण त्यासाठी सगळ्यांनीच एकत्र आलं पाहिजे. तर आता बाबा म्हणतात की चला सगळे मिळून आपण बायकांसाठी काहीतरी करूयात. तर आता जयंत हरीशला आणि संतोषला सांगतो की चला आपणही बाबांबरोबर मिळून बाबा काय करते ते करूयात, असं म्हणत आता ते किचनमध्ये येतात. किचनमध्ये आल्यानंतर बाबा सगळ्यांसाठी भेळ बनवणार आहेत. तर बाबा जे आहेत ते आता सगळं साहित्य रेडी करतात. जयंत बाबांना पाहत असतो. बाबा हातानेच ते शेव वगैरे कालत असतात. त्यावेळी जयंतला राग येतो. जयंत बाबांना म्हणतो की बाबा, चमच्याने करा ना हे सगळं. जयंतला अजिबात असं हात वगैरे घाललेलं आवडत नसतं. जयंत असं रागाने बाबांकडे पाहत असतो. इकडे हरीश आणि संतोष अजिबात खुश नसतात. त्यानंतर आता इकडे बाबा जे आहेत ते जयंतला सांगू लागतात की एकदा का आपला हात या भेळीला लागला तर भेळ अशी मस्त टेस्टी लागते. त्यानंतर जयंत जो आहे तो त्यांच्यासमोर स्माईल करतो, पण त्याला अजिबात ते आवडत नाही. इकडे सिद्धू जो आहे तो घरी आलेला आहे आणि आईने सिद्धूला थांबवलेला आहे. सिद्धू आईला म्हणतो की हे बघ आई, भावना मॅडमविषयी जर बोलायचं असेल तर प्लीज मला नाही बोलायचं या विषयावर. त्यानंतर तर आई म्हणते की म्हणजे तो विषय सोडून तू आईसोबत बोलणारच नाही आहेस का? आता इथे आई त्याची इमोशनली ब्लॅकमेल करते आणि सिद्धूला म्हणते की मला माझ्या मुलाच्या सुखाची भीक दे, असं म्हणत आता ती पदर पसरते. पण सिद्धू जो आहे तो आईला म्हणतो की हे बघ आई, माझं सुखच भावना मॅडममध्ये आहे, त्यामुळे तुला जर काळजी करायची असेल तर भावना मॅडमचं आणि माझं लग्न कसं होईल हे तू बघ आणि तरच तुझा मुलगा सुखी राहील.
तर त्यानंतर आता इथे आईला खूप जास्त राग येतो. आई बोलते की तू आता माझंच चुकलं, तू आता माझा मुलगा नाही तर त्या भावना मॅडमचा नवरा आहेस. त्यावेळी आता इथे सिद्धू बोलतो की ठीक आहे आई, मला आता पुढे बोलायचंच नाही, कारण आपण जर बोललो तर आपल्यामध्ये वाद वाढेल, असं म्हणत सिद्धू तिथून निघूनच जातो. आणि आई मात्र त्याच्याकडेच पाहत राहते आणि आई म्हणते की ह्या भावनामुळे माझा मुलगा माझ्यापासून दूर गेलाय, आता हिला मी सोडणार नाही. त्यानंतर त्या भावना मेहंदी काढत बसलेली असते. त्याचवेळी तिथे ही छोटी आनंदी येते आणि आनंदी भावनाला म्हणते की भावनाई, मला तुझ्या हातावर मेहंदी काढू देत, असं म्हणत आता ती भावनाच्या हातावर एक हार्ट काढते आणि त्यामध्ये ए आणि बी म्हणजेच आनंदीचं ए आणि भावनाचं बी आणि असं हार्टमध्ये ती लेटर काढते आणि ते पाहून सगळेच खुश होतात. त्याचनंतर मात्र आता इकडे बाबा, जयंत आणि हे संतोष आणि हरीश सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बाबा सांगतात की चला, तुम्हाला भूक वगैरे लागले की नाही, चला खाऊन घ्या. तर आता इथे जानू म्हणते की म्हणजे तुम्ही काहीतरी बनवलंय बाबा? तर तो बाबा म्हणतात की हां, मी तुमच्यासाठी भेळ बनवली आहे. तर आता लक्ष्मीला ते थोडासा घास तोंडात घालतात आणि विचारतात की कशी झाली लक्ष्मी सांग. तर आता लक्ष्मी हात करून सांगते की खूप छान मस्त झाली आहे. तर आता जानू जी आहे ती जयंतला म्हणते की जयंत, मलाही टेस्ट करून पाहायची. तर जयंतला त्या भेळीमध्ये हात घालायला अजिबात आवडत नसतो, पण जानूसाठी तो त्या भेळीमध्ये हात घालतो आणि जानूला एक घास भरवतो. जानू बोलते की हो बाबा, खूपच मस्त झाली आहे. तर त्यानंतर सगळेजण एन्जॉय करतात आणि ती भेळ वगैरे खाऊन झाल्यानंतर हा जो व्यंकी आहे तो भावनासाठी साडी घेऊन आलेला आहे. आरती भावनाला ओवाळते आणि तिच्या हातामध्ये ती साडी देते. व्यंकी बोलतो की ही साडी तुझ्यावरती खूप उठून दिसेल आणि तुझा आणि सिद्धूचा जोडाही खूप छान आहे. त्यानंतर आता व्यंकीने साडी आणली म्हणून लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी असतं. लक्ष्मी खूपच भावूक झालेली आहे आणि भावना देखील. त्यानंतर आता बाबा जे आहेत ते भावनाला आणि लक्ष्मीला बोलतात की काय हा प्रसंग किती आनंदाचा आहे आणि काय तुम्ही दोघी डोळ्यातून पाणी काढताय, अजिबात रडायचं नाही, असं म्हणत दोघीही डोळे पुसतात. आणि आता इथे सगळेजण देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी देवासमोर उभे राहतात. लक्ष्मी जी आहे ती भावनासाठी प्रार्थना करते, म्हणते की देवा माझ्या भावनाला नेहमी सुखी ठेव. त्यानंतर बाबा देखील आता भावनासाठीच प्रार्थना करतात की माझी भावना जिथे कुठे जाईल तिथे तिला सुखी ठेव. त्याचनंतर आता इकडे रात्रीच्या वेळी भावना जी आहे ती आवरत असते आणि आवरत असतानाच वीणा आणि आरती तिच्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यानंतर ह्या दोघीही तिला चिडवत असतात आणि त्याचनंतर आता वीणाने भावनासाठी एक उशी बनवलेली आहे आणि ती उशी देण्यासाठीच आता ती तिथे आलेली आहे. वीणा म्हणत असते की मला माहीत आहे भावनाताई, तुम्ही आता त्या घरी जाल आणि तिथे माझी आठवण आली तर तुम्ही याला घट्ट पकडून बसा, म्हणजे तुम्हाला वाटेल की मी तिथे आहे. त्यानंतर आरती जी आहे ती भावनाला समजावत असते, म्हणून भावनाताई लवकरच सगळं काही ठीक होणार आहे आणि आम्हाला माहीत आहे की सिद्धू तुम्हाला लवकरच त्यांच्या प्रेमात पाडणार आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे त्याची. आणि त्याचनंतर सिद्धू खूप चांगला मुलगा आहे हेच त्या दोघी तिला समजावत असतात. आणि त्यानंतर आता इकडे सिद्धू जो आहे तो भावनाचाच विचार करत असतो आणि त्यानंतर तो बोलतो की आता जर इथे भावना मॅडम आल्या तर त्यांना ही अशी रूम तर अजिबात आवडणार नाही, त्यांना तर एकदम नीटनेटकं लागतं असं म्हणत आता सिद्धू त्याचे रूम आवरायला घेतो आणि एक एक वस्तू व्यवस्थित जागेवरती ठेवून देतो आणि ती रूम क्लीन करून टाकतो. त्याचनंतर आता इकडे भावना जी आहे तिचं उद्या लग्न आहे आणि ती याच विचारात असते, माझ्या घरच्यांना सगळ्यांना मला सोडून जावं लागेल. तिला आता वीणाची आठवण येईल आणि नंतर आई बाबा कसे सगळे मिळून एकत्र या घरात राहायचे, हसत आनंदी खुशी कसा दिवस जायचा तिचं तिलाच कळत नव्हतं. पण आता तिथे तिकडे गेल्यानंतर हे सगळे नसतील म्हणून आता तिला त्याचा वाईट वाटत असतं. त्याचनंतर आता इकडे भावना जी आहे ती त्याच इमोशनल गोष्टीमध्ये गुंतलेली असते. तेवढ्यात तिथे लक्ष्मी येते आणि लक्ष्मी जी आहे ती भावनाला बोलू लागते की भावना, मी तुझ्यासाठी हा अंगारा आणलाय असं म्हणत ती तिला तो अंगारा लावत असते. अंगारा लावल्यानंतर भावना लक्ष्मीला म्हणते की आई, हा अंगारा लावल्याने सगळं काही ठीक होईल. त्यानंतर आता लक्ष्मी म्हणते की माझ्या जे काही हातात आहे ते मी करते बाळा, पण सगळंच तर माझ्या हातात नाही आहे ना. तर त्यावेळी भावना जी आहे ती आईला म्हणते की आई, मी उद्या लग्न करून या घरातून निघून जाईल, पण पुन्हा मी कधीच या घरामध्ये येणार नाही. तर आता भावनाला सुद्धा असं वाटतं की या घरात माझी अडचण झाली आहे. तर त्यावेळी लक्ष्मी जी आहे ती भावनाला समजावत असते, म्हणत असते की हे बघ बाळा, तुझं पुढचं आयुष्य चांगलं मार्गी लागावं म्हणून मी तुला या घरातून सिद्धूच्या घरी पाठवत आहे, पण असं नाही आहे की मला तू जड झाली आहेस. हे बघ बाळा, हे घर कायम तुझं आहे आणि तू कधीही येऊ जाऊ शकतेस, त्यामुळे प्लीज असं काही बोलू नकोस. त्यानंतर आता ती भावनाला समजावते आणि तिथून रडतच निघून जाते. इकडे पूर्वी आजीला म्हणत असते की आता हे लग्न उद्याच आहे सिद्धू आणि भावनाचं, त्याआधीच आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि आजी, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, ती भावना घरी यायच्या आधीच मला असं वाटतं की आपण असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून सगळ्यांना असं दिसेल त्या भावनामुळे आपल्या सिद्धूचा जीव धोक्यात आलाय आणि मी असाच प्लॅन केला आहे. तर आता पूर्वी म्हणत असते की पण आजी, या सगळ्यामध्ये मी सिद्धूला थोडंसं सुद्धा लागू देणार नाही, त्याला असं खर्चटूसुद्धा देणार नाही. माझं सिद्धूवर खूप प्रेम आहे आजी, तुम्ही लक्षात घ्या असं ती म्हणत असते आणि आजीला तिच्या प्लॅनमध्ये सामील करत असते. त्यानंतर आता भावनाच्या सुटकेसमध्ये काही पैसे ठेवलेले असतात बाबांनी तिच्या काळजीपोटी आणि भावनाने तिच्याकडचे काही पैसे त्यांच्या कपाटात ठेवलेले असते, कारण तिलाही तिच्या आईबाबांची काळजी वाटत असते. तर आता भावना जी आहे ती बाबांना म्हणते की बाबा, हे पैसे तुम्ही इथे का ठेवले? त्यानंतर बाबा म्हणतात की बाळा, तू नवीन घरी जाशील आणि मला असं वाटतं की तुझ्याकडे थोडेफार तरी पैसे हवेत ना, म्हणून मी हे तुझ्या काळजीपोटी ठेवले, जास्त तर मी काही देऊ शकत नाही. तर आता भावना जी आहे ती म्हणते की नाही बाबा, तुम्ही जसं केलं तर कसं होईल, मलाही तुमची काळजी लागून राहते. हे पहा, मुलींनी मुलींना शिकवायचं, मोठं करायचं आणि जॉबला लागली की तुम्ही नवऱ्याच्या घरी पाठवून द्यायचं असं थोडी असतं. मुलीची ही जबाबदारी असते काही आणि मी ती पेलवणार असं भावना म्हणते. आणि त्याचनंतर आता इथे भावना जी आहे ती इमोशनल झालेली आहे आणि लक्ष्मी देखील. तर त्यानंतर दोघेही रडू लागतात. बाबा म्हणतात की नाही, असं रडायचं नाही. लक्ष्मी आता बाबांना म्हणते की हे पहा, त्या सिद्धूमुळे जर माझ्या भावनाच्या डोळ्यात पाणी जरी आलं तर मी त्याला कधीच माफ करणार नाही. त्यानंतर आता भावना जी आहे तीही म्हणते की हो, मीही त्यांना कधीच माफ करणार नाही. तर बाबा जे आहे त्या दोघींनाही समजावत असतात की असं काही होणार नाही. आणि आता ते तिघंही खूप इमोशनल झाले आहेत आणि भावना, लक्ष्मी बाबांच्या गळ्यात पडून ते तिघंही एकत्रच रडत असतात. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.